नमस्कार, मी सौ अचला श्रीकांत वाघ, नाशिक, वय वर्ष 60. Anuradha Rajadhyaksha यांनी मनाचे श्लोक हा उपक्रम जो सुरू केला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. त्यांनी श्लोकांचं केलेलं स्पष्टीकरण अवर्णनीय असं आहे. पटकन मनाला ते भावतं. मनाच्या श्लोकांमधला मला भावलेला श्लोक, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदासांनी न दिसणाऱ्या इंद्रियाला म्हणजेच चंचल असणाऱ्या या मनाला ताब्यात ठेवण्यासाठीच जणू मनाचे श्लोक लिहून मनाला उपदेश केलाय. या श्लोकात ते म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता ही प्रभात वेळ म्हणजे कोणती? सर्वसाधारणपणे आपण म्हणतो पहाटे 4:30 ते 6:30ची. पण मंडळी, विचार केला तर आपलं आयुष्य सुरू होतं ना, तोच आपल्या आयुष्याचा प्रभात काळ असतो. तेव्हा नाही समजलं, आता समजलंय ना? मग आताही प्रभात काळ न चुकवता प्रभातकाळी उठून श्रीरामप्रभूंचं नामस्मरण केलं पाहिजे असं समर्थ रामदास आपल्याला सांगतात. मध्यमा पश्चंती परा या शास्त्रकारांनी सांगितलेल्या वाणीच्या प्रकारांनी श्रीरामप्रभूंचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करावा. न जमल्यास वैखरी वाणी तर आहेच. वैखरी वाणीनं प्रभाते मनी रामचिंतित जावा. रा हे सूर्यासारख्या तेजस्वितेचं प्रतीक, तर म हे चंद्रासारख्या शीतल गुणधर्मांचं प्रतीक. रा हा शब्द म्हणताच तोंड उघडतं, त्यामधून वाईट विचारांना बाहेर काढून टाकायचं, चांगले विचार आत घ्यायचे. म म्हणताच तोंड मिटतं, चांगले विचार आत ठेवायचे, वाईट विचारांना पुन्हा प्रवेशच द्यायचा नाही. असं हे रामनाम. या रामनामाबरोबर सदाचार, सतत आपलं आचरण हे चांगलंच ठेवावं. ते दुसऱ्याला आधार देणारं असावं, दुसऱ्याला सहाय्य करणारं असावं, दुसऱ्याला उत्साही करणारं असावं आणि शिवाय दुसऱ्याला आनंद देणारं असावं. असं आचरण कधीही सोडू नये.
तर काय घडणार आहे? तर 84 लक्ष योनींनंतर जो मानवी देह आपल्याला प्राप्त झालाय तो या जनी मानसी धन्य होणार आहे, सफल होणार आहे, आपल्या नरजन्माचं सार्थक होणार आहे. धन्यवाद.